नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सध्या चालू आहे गणेशोत्सव 2024. तर बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आपलं हा दिवस आजचा चांगला जावो, आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो आणि यापुढे देखील आपल्या आयुष्यात कोणतीही अडचण न येवो, हीच माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया पुण्यातील गणेशोत्सव 2024. तर पुण्यातील गणेशोत्सव कसा असतो ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया. कसे असतात गणपती, कसं असतं डेकोरेशन, कसे त्या ठिकाणी देखावे बनवलेले असतात ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया. आणि आपल्याला हे सर्व जे आहे ते गर्दीमध्ये न जाता आपण पाहणार आहोत. आपण श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती या ठिकाणी देखील आपण दर्शनाला जाणार आहोत. तर आपल्याला गर्दीचा कोणताही त्रास न होता आपण आजचा बाप्पाचं दर्शन जे आहे ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये आपण गणपती बाप्पाचं जे आहे ते 2024चं पुण्यामध्ये कशा प्रकारे साजरा केला जातो ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. तर कमेंटमध्ये जरूर लिहा गणपती बाप्पा मोरया आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर. चला तर मग आज आपण पुण्यामध्ये 2024चं जे आहे ते गणेशोत्सव पाहायला जाऊया. तर सर्वप्रथम आपण पोहोचलेलो आहोत श्रीमंत श्री दगडूशेठ गणपती हलवाई या मंदिराच्या शेजारी आणि आपण पाहू शकत असाल ह्या मंदिराच्या तिथं खूप छान असा देखावा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा देखावा आहे जटोली शिव मंदिर. हे हिमाचल प्रदेशमधील खूप सुंदर असं मंदिर आहे. तर त्याचा खूप असा छान असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे आणि बाप्पाचं दर्शन देखील आपण आतमध्ये गेल्यानंतर घेऊ. आता आपण पाहू शकत असेल या ठिकाणी गर्दी जी आहे ती भयान अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला. खूप गर्दी माझ्या मागे पाहू शकत असाल, आम्ही पुढे उभा आहे आणि मागे गर्दी आपल्याला पाहायला मिळत असेल की किती गर्दी आहे ती. आता ह्या गर्दीतूनच आपल्याला आतमध्ये दर्शनाला जायचं आहे. तर आपण आता जाऊया श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण समोर पाहू शकत असाल ही जी मूर्ती दिसते ती आहे श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची मूर्ती. खूप सुंदर असं मूर्तीचं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्यक्ष तर पाहायला खूप छान वाटत होती ही मूर्ती आणि खूप छान वाटलं आणि दर्शन देखील खूप छान झालं, जवळून झालं दर्शन. तर बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटलं, एवढ्या गर्दीतून दर्शन झालं त्याबद्दल. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत तुळशीबागेतील हुतात्मा बाबू गेनू या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे. तर या ठिकाणी देखील भरपूर गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर आम्ही इथं आतमध्ये काही गेलो नाही, बाहेरूनच या ठिकाणी दर्शन घेतलं. तर बाहेरून देखील खूप छान इथं देखावा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर तुळशीबागेत देखील आपण पाहू शकत असाल तुफान अशी गर्दी जी आहे ती या गणेशोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दरवर्षीच अशी गर्दी जी आहे ती गणेशोत्सवामध्ये पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या गर्दीतूनच आपल्याला गणपती बाप्पाचं जे आहे ते दर्शन करावं लागतं. नेहमीप्रमाणेच यावर्षी देखील तुफान अशी गर्दी आहे आणि एवढी गर्दी असून देखील लोक जे आहेत ती गणपती उत्सव हा पाहण्यासाठी येतात. तर आता आपण पोहोचलेलो आहोत पुण्यातील मंडई या ठिकाणी. तर या ठिकाणी अशा पद्धतीचंच आहे ते आपल्याला गणपती बाप्पाचं दृश्य पाहायला मिळतं. आणि आता शेजारीच या गणपतीचं जे आहे तो देखावा तयार केलेला आहे मंडईतील. खूप सुंदर अशी पिंड आतमध्ये बसवलेली आहे आणि बाहेरच्या बाजूला असे दोन हत्ती खूप मोठे मोठे आपल्याला पाहायला मिळतात. वरती भरपूर घंटा वगैरे बसवलेले आहेत आणि खूप सुंदर असा या ठिकाणी देखावा तयार केलेला आहे. आणि शेजारीच आपल्याला श्री महादेवाची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. बाहेरच्या बाजूला खूप मोठं नंदीची जी आहे ती प्रतिमा तयार केलेली आहे. खूप सुंदर असा हा मंडईतील देखावा आपण पाहू शकत असाल. तिथून आम्ही गेलो पाणीपुरी खाण्यासाठी, कारण रात्रीची वेळ होती आणि जेवणाचा टाईम झाला होता, त्याच्यामुळे भूक लागली होती. ती आम्ही पाणीपुरी खाऊन आम्ही पोचलो गणेश मित्र मंडळ चिंचेची तालीम चौक ट्रस्ट शुक्रवार पेठेत. तर त्या ठिकाणी खूप सुंदर अशी नरसिंह आणि हिरण्यकश्यपूचा वध कसा केला त्याची प्रतिमा या ठिकाणी तयार केलेली होती. खूप सुंदर असा हा देखावा जो आहे
तीक्ष्ण नख, शस्त्रही नाही आणि अस्त्रही नाही. हीच नख आता तुझ्या पोटात खुपसून तुझा कोथळा बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे.
खवळलेल्या नरसिंहानं हिरण्यकश्यपूचं पोट आपल्या तीक्ष्ण नखांनी टराटरा फाडलं. त्याच्या दुष्ट रक्ताची कारंजी उसळली. सुटकेसाठी तडफडत, आकांत करत, वेदनांनी तळमळत अखेर नरसिंहाच्या मांडीवर हिरण्यकश्यपूनं शेवटची मर्मभेदी किंकाळी फोडली.
तिथून शुक्रवार पेठेतून आम्ही गेलो स्वारगेटला हिराबागचा गणपती पाहण्यासाठी. तर त्या ठिकाणी देखील शिवनृत्य तांडव जे आहे ते खूप छान असं देखावा या ठिकाणी तयार केलेला होता. इथं डिजिटल देखावा या ठिकाणी तयार केलेला होता.
तांडव म्हणजे नवनिर्मिती आणि
हिराबागचा गणपती पाहून आम्ही पोहोचलो ग्राहक पेठेत. तर ग्राहक पेठेत या ठिकाणी प्रत्येक वस्तूवरती, बिस्किटावरती, याच्यावरती 50%ची ऑफर चालू होती. तर त्या ठिकाणी थोडीशी खरेदी वगैरे केली आणि ग्राहक पेठेत खूप छान असा बिस्किटाचा जो आहे तो हत्ती या ठिकाणी तयार केलेला होता. खूप छान या ठिकाणी देखील देखावा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत असेलच. खूप छान असा देखावा या ठिकाणी ग्राहक पेठेत तयार केलेला होता. तर आता आपण पोहोचलेलो आहोत टिळक रोडवरील हत्ती गणपती चौकात. तर त्या ठिकाणी रावणाचा वध रामाने कसा केला तर हा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. खूप सुंदर असा ह्या हत्ती गणपती चौकातील देखावा आपल्याला पाहायला मिळत असेल. भव्य अशी ही हनुमानाची मूर्ती जी आहे ती आपण पाहू शकत असाल. खूप छान असं देखावा या ठिकाणी तयार केलेला होता.
अनेक प्रश्नांची उत्तरे समजून घेऊया प्रत्यक्ष प्रयोगांमधून. आपणा सर्वांनाही आग्रहाचे आमंत्रण.
तर ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे, तर तिथून आपण पोहोचलेलो आहोत सदाशिव पेठेत.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
तर या ठिकाणी गरुड गणपती मंडळ ट्रस्ट जे आहे ते सदाशिव पेठेतील आपण पाहू शकत असाल. खूप सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला होता. खूप मोठं डमरू जे आहे ते असं मंदिरावरती आपल्याला पाहायला मिळत असेल. खूप छान असं लाइटिंग या ठिकाणी तयार केलेलं होतं. त्रिशूळ आणि डमरू खाली आणि त्याच्यावरती त्रिशूळाचा देखावा या ठिकाणी पाहू शकत असाल. खूप सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला होता हा गरुड गणपती मंडळ ट्रस्टचा. तर तिथून आम्ही पोहोचलो डेक्कनला. तर हे आहे डेक्कनचं बस स्टॉप. तर त्या ठिकाणी आम्ही बसमध्ये बसून घरी पोहोचलो. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत आणि गणपती बाप्पा मोरया असं कमेंटमध्ये जरूर लिहा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, गणपती बाप्पा मोरया.